VrushchikRashi. नमस्कार वृश्चिक राशीच्या श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल राशी स्वामी माऊली या चॅनलवर. वृश्चिक राशीवाल्यांनो, तयार राहा, कारण 14 नोव्हेंबरनंतर तुमच्या आयुष्यात एकामागोमाग 5 मोठ्या घटना घडणार आहेत, ज्या ऐकल्यानंतर तुम्हाला अक्षरशः घाम फुटेल. पण शेवटी नशिबाचा खेळ हा उलटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तिसरी आणि चौथी घटना या दोन्हीही तुमचं भविष्य बदलवतील. आणि हो, तुमच्यासाठी एक खास विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि लगेचच बाजूला असलेल्या जॉईन बटनावरती क्लिक करा, कारण जॉईन केल्यावर तुम्ही आमच्या राशी परिवाराचा खास सदस्य बनाल. म्हणून तुम्हीही आपल्या राशी स्वामी माऊली परिवाराचा भाग व्हा. जॉईन बटनावर क्लिक करून आत्ताच सहभागी व्हा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. चला तर मग आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. वृश्चिक राशीच्या त्या 5 घटना ज्या 14 नोव्हेंबरनंतर तुमच्या आयुष्याचा वेगच बदलून टाकतील. जपून ऐका, कारण प्रत्येक घटना तुमचं मन हलवून टाकेल. पहिली घटना आहे आर्थिक उलथापालथ. 14 नोव्हेंबरपासून गुरु आणि मंगळाचा विशेष संयोग होत आहे. यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांच्या आर्थिक क्षेत्रात मोठे बदल दिसतील. आधी थांबलेली रक्कम मिळण्याची चिन्ह आहेत, पण खर्चही वाढतील. काहींसाठी अचानक येणारा खर्च मानसिक अस्वस्थता निर्माण करू शकतो. धीर ठेवा, या काळात खर्च म्हणजे गुंतवणूक आहे असा संदेश ग्रह देत आहे. या काळात जोखीम टाळा, पण नवीन कमाईच्या मार्गावरती लक्ष ठेवा. त्यानंतरची दुसरी घटना आहे घरातला तमाशा. ही ती वेळ आहे जिथे शब्दांवर निर्णय ठेवा हे वाक्य तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. घरात मतभेद निर्माण होऊ शकतात, विशेषतः वडीलधाऱ्यांशी किंवा जोडीदाराशी. 14 नोव्हेंबर नंतरचा काळ एक मोठा तमाशा उभा करू शकतो. जर संयम तुटला तर ग्रह सांगतात शांतता ठेवा, नाहीतर नातं तुटू शकतं. पण हाच काळ तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सत्यही दाखवेल. कोण तुमचं खरं आहे, कोण फक्त उपयोगासाठी आहे हे स्पष्ट होईल. तिसरी घटना नशिबाचा बदल. नशीब बंद असलं तरी ग्रह उघडतात. जेव्हा मन शुद्ध असतं तेव्हा 14 नोव्हेंबर नंतर वृश्चिक राशीसाठी एक नवीन ग्रहयोग तयार होतोय. मंगळ तुमच्या राशीत प्रवास करत आहे, त्यामुळे तुम्हाला जुन्या चुका सुधारण्याची संधी मिळेल. नशिबाची दिशा पूर्वेकडून पश्चिमेकडे वळताना दिसेल. जे काम हातात घेतलं आहे त्यात यश येईल, पण प्रयत्न सातत्याने करा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या जॉईन बटनावरती क्लिक करून राशी स्वामी माऊली या परिवाराच्या सदस्य व्हा. चौथी घटना आहे आरोग्याचे संकेत. आरोग्याबाबत सावधान राहा. शारीरिक थकवा आणि मानसिक ताण वाढू शकतो. विशेषतः 18 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर दरम्यान पोट, पाठ किंवा डोकेदुखी यांचा त्रास देऊ शकतात. पण चांगली गोष्ट म्हणजे 26 नोव्हेंबरनंतर तुमची ऊर्जा पुन्हा जागी होईल. स्वतःकडे वेळ द्या. पाचवी घटना आहे लपलेलं सत्य उघड होणार. हा काळ सत्य उघड होण्याचा आहे. काही जुन्या गोष्टी, अफवा किंवा नात्यांमधले गैरसमज हे सर्व साफ होतील. काहींसाठी हा काळ धक्का देणारा ठरू शकतो, कारण ज्यावर विश्वास ठेवला होता तोच व्यक्ती मुखवटा काढेल. पण हे उघड होणं तुमच्यासाठीच फायदेशीर ठरेल. 14 नोव्हेंबरनंतर ग्रहगतीत होणाऱ्या बदलांमुळे काही वृश्चिक राशींच्या लोकांना अशी एक बातमी मिळेल जी संपूर्ण आयुष्याचा रंग बदलून टाकेल. ही बातमी नोकरी, व्यवसाय किंवा नातेसंबंध या तिन्हींपैकी कोणत्याही क्षेत्राशी संबंधित असू शकते. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तोपर्यंत हे ग्रह तुमचं नशीब फिरवण्यासाठी तयार आहेत. काही जणांना दीर्घकाळ थांबवलेले निर्णय मंजूर होतील. आणि हो, या सकारात्मक ऊर्जा नेहमी मिळवण्यासाठी जॉईन बटनवरती क्लिक करा, कारण तिथे मिळतील खास ग्रह परिवर्तन अपडेट्स केवळ आमच्या राशी स्वामी माऊली या परिवारासाठीच. त्यामुळे जॉईन बटनवरती क्लिक करून राशी स्वामी माऊली या परिवाराचे सदस्य व्हा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. ही घटना जुनी मेहनत फळ देणार. गेल्या काही महिन्यात तुम्ही जे प्रयत्न केले त्यांचे परिणाम 14 नोव्हेंबरनंतर दिसायला लागतील. काही जणांना वाटत होतं की सगळं व्यर्थ जातंय, पण नाही. मंगळ आणि गुरुचा शुभयोग तुम्हाला देरीसे सही पण सही असं फळ देईल. यश थोडं उशिरा देईल, पण ठोस आणि टिकाऊ असेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माझा तुमच्यावरती विश्वास आहे असं टाईप करा. हा काळ तुम्हाला शिकवेल की संयम आणि श्रद्धा हीच खरी ताकद आहे. त्यानंतरची आठवी घटना आहे अनपेक्षित पाहुणा. या काळात काही जणांच्या आयुष्यात असा व्यक्ती येईल जो तुमचं जगच उलटवून टाकेल. ही व्यक्ती जुनी ओळख असू शकते किंवा एखाद्या नव्या मार्गावर अचानक भेटलेली. या भेटीतून नवं काही शिकायला मिळेल. पण सावध राहा, प्रत्येक चमकणारी वस्तू सोनं नसते. निर्णय घाईत नको घ्यायला. ही घटना तुम्हाला तुमच्या आतल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवायला शिकवेल. आणि जर तुम्हाला दररोज अशाच भविष्यकाळातील संकेतांची माहिती हवी असेल तर लगेच जॉईन बटनवरती क्लिक करा आणि आमच्या राशी स्वामी माऊली परिवारात सामील व्हा.
त्यानंतरची नववी घटना आहे मनातील भीती नाहीशी होणार. 14 नोव्हेंबरनंतर ग्रह तुमचं मानसिक बल वाढवतील. जी भीती तुम्हाला महिन्यांपासून ग्रासून बसली होती ती आता हळूहळू नाहीशी होईल. तुम्ही स्वतःला नव्याने ओळखाल. मी हे करू शकत नाही हा विचार मिटून जाईल. या काळात तुम्ही जे काही हातात घ्याल ते यशस्वीपणे पूर्ण कराल. हा ग्रह संयोग तुम्हाला आत्मविश्वासाचं वरदान देतोय. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, मला आता प्रत्येक कामात यश मिळणार आहे असे टाईप करा. हा नंतरची दहावी घटना आहे करिअरमध्ये मोठं वळण. 14 ते 26 नोव्हेंबर दरम्यान तुमच्या करिअरमध्ये एखादा अनपेक्षित बदल घडू शकतो. तो बदल पहिल्यांदा धक्का देईल, पण नंतर तुमच्यासाठी नवीन दार उघडेल. ज्याचं व्यवसाय क्षेत्र आहे त्यांना मोठा कॉन्ट्रॅक्ट किंवा नव्या संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांसाठी नवं पद, जबाबदारी किंवा बदलीची शक्यता आहे. ही वेळ आत्मविश्वासाने स्वीकारा. ग्रह सांगतात, जे घडतं ते तुमच्यासाठीच घडतं. आणि हो, जॉईन करा आपल्या सदस्य परिवारात, जिथे तुम्हाला करिअर राशी भविष्याचं खास गाईड मिळेल. ते फक्त मेंबरसाठीच आहे. त्यामुळे सबस्क्राईब केल्यानंतर जॉईन बटनवरती नक्की क्लिक करून आपल्या राशी स्वामी माऊली या परिवाराचा सदस्य बना. VrushchikRashi भावनिक राशी आहे, त्यामुळे नात्यांमध्ये जास्त गुंतलेली असते. फक्त 14 नोव्हेंबरनंतर ग्रह थोडं वेगळं विचित्र चित्र दाखवतील. काही नाती तुटतील, काही दुरुस्त होतील. ज्यांनी तुमचं मन तोडलं आहे त्यांचं खरं रूप तुमच्या समोर येईल. ही वेदना आवश्यक आहे, कारण पुढचं आयुष्य शांततेत जगण्यासाठी या सत्याचा सामना करावा लागेल. या काळात स्वतःवर प्रेम करायला विसरू नका. आणि हो, जॉईन बटन क्लिक करा, कारण तुम्हाला या चॅनलवरती मिळतील नातेसंबंध सुधारण्यासाठी खास मंत्र आणि उपाय. ग्रह सांगतात की 14 नोव्हेंबरनंतर तुमच्यातील सुप्त प्रतिभा बाहेर येईल. काही जणांना लेखन, संगीत, अध्यात्म किंवा शिक्षण क्षेत्रात अचानक प्रगती दिसेल. हा काळ तुमच्या आत्म्याच्या विकासाचा आहे. विश्व तुम्हाला सांगते, आता स्वतःवर गुंतवणूक करा. जो तमाशा दुसऱ्या घटनेत उभा राहिला होता त्याचं समाधान आता दिसेल. कुटुंबातील तणाव हळूहळू कमी होतील. काहींच्या घरात नवं आनंदाचं कारण येईल. एखादं लग्न, मूल किंवा संपत्तीबाबत चांगली बातमी मिळेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हो, लवकरच मला आनंदाची बातमी मिळणार आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल.
या काळात एकमेकांवर प्रेम आणि विश्वास ठेवा. शांतता हीच खरी श्रीमंती आहे. आणि या शुभ ऊर्जेत सतत राहण्यासाठी जॉईन बटन क्लिक करा. आमचं राशी स्वामी माऊली परिवार तुमचं स्वागत करते. 14 नोव्हेंबरपूर्वी जे आजार वाढले होते त्यात सुधारणा होईल, पण नियमित ध्यान आणि सकारात्मकता गरजेची आहे. मानसिक ताण कमी करण्यासाठी श्री स्वामी समर्थ नामस्मरण मात्र नक्की करा. ग्रहांनी संकेत दिले आहेत की आता शरीर नव्या ऊर्जेने भरून जाईल. तुमच्या आरोग्य आणि ऊर्जेचं संतुलन राखण्यासाठी नशिबाचा दरवाजा उघडणार. 22 नोव्हेंबरपासून ग्रह तुमच्यासाठी भाग्याचा दरवाजा उघडतील. तुम्हाला जे वाटतंय अशक्य आहे तेच आता शक्य होणार आहे. फक्त स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा. हा काळ नशिबाचा पुनर्जन्म घडवणार आहे, पण हे घडेल त्यांच्यासाठी जे संयमी आणि कृतज्ञ आहेत. विश्व तुम्हाला विचारते, तू तयार आहेस का पुढच्या पायरीसाठी? जर उत्तर होय असेल तर लगेच जॉईन बटन क्लिक करा, कारण तिथे तुम्हाला मिळतील तुमच्या नशिबाला चालना देणारे मंत्र. या काळात तुमचं मन अध्यात्मकाकडे वळेल. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्हाला अंतशांती मिळेल. काही जणांना स्वप्नांमधून दैवी संदेश मिळू शकतात. हा काळ तुमचं आत्मबल प्रचंड वाढवणार आहे. या ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला अपराधी वाटत होतं ती सुधारण्याची संधी या काळात मिळेल. एखादं नातं, एखादा निर्णय किंवा जुनी चूक तुम्ही जी दुरुस्त करू शकाल. ग्रह सांगतात, क्षमाच मुक्तीचं दार आहे. या काळात तुम्हाला आणि इतरांना माफ करा आणि आपल्या राशींप्रमाणे क्षमा मंत्र जाणून घ्यायचे असतील तर जॉईन बटन क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला मात्र विसरू नका. या मेहनतीचं कौतुक होईल. लोक तुम्हाला मार्गदर्शक म्हणून पाहतील. तुमची ओळख बदलणार आहे. हीच ती वेळ आहे जेव्हा VrushchikRashi आपली ताकद दाखवते. हा काळ गौरवाचा आहे, पण नम्रतेने राहा. आणि हो, अशा प्रेरणादायी आणि राशी भविष्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अनपेक्षित लाभ. काही जणांना अचानक संपत्ती, जुनी गुंतवणूक किंवा जमिनीवरील फायदा मिळू शकतो. हा ग्रहयोग धन लाभासाठी शुभ आहे, पण हा लाभ योग्य कर्मावर अवलंबून असेल. विश्व सांगते, देण्याची भावना ठेवा, मग मिळणं आपोआप वाढेल. नववर्ष, नव अध्याय.
14 नोव्हेंबरनंतर सुरू होणारा हा काळ पुढच्या वर्षांची पायाभरणी करेल. आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक शांतता आणि आत्मिक प्रगती तिन्हीही तुमच्याकडे वळतील. हा शेवट नव्या सुरुवातीचा संकेत आहे. श्री स्वामी समर्थ कृपेने सर्व मंगलच होईल. आणि जर तुम्हाला या दैवी प्रवासाचा भाग व्हायचं असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन बटनवरती क्लिक करा आणि आमच्या राशी स्वामी माऊली परिवाराचा सदस्य बना. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.